धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 3 दिवस विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी 11 ऑगस्टला सकाळी शहरातील मिलिंद नगर येथील महामानवाच्या फोटोला हारार्पण करून पूजन करण्यात आले. रेल्वे स्टेशन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज, चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्याला सकाळी अभिवादन करण्यात आले. तर बाळासाहेब ठाकरे चौकात माजी आमदार वीरेंद्र जगताप यांची 85 किलोची लाडूतुला करण्यात आली. नंतर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने यशवंत मंगल कार्यालयमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी धामणगाव मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी माजी आमदार यांचे हार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सध्या वर्षवास महिन्यात ग्रंथवाचन करणाऱ्या वाचकांचा शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 104 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर पंढरीची वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा सुद्धा माजी आमदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जे मुस्लिम बांधव हजला जाऊन आले, अशा मुस्लिम बांधवांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी वर्धा येथील कराळे यांनी स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी मंचावर माजी आमदार वीरेंद्र जगताप, उत्तरा जगताप हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तालुका काँग्रेस कमिटीचे अमोल होले, शहर काँग्रेस कमिटीचे निवास सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, परीक्षित जगताप, सुमित सरदार, शहजाद सौदागर, संदीप शेंडे, महेश कलावटे, प्रफुल्ल कोकाटे, भीमा पवार, पंकज मेश्राम, सारंग देशमुख, संजय कोल्हे, अजय होटे, रुपेश पुडके, राजू लांजेवार, अजिंक्य आरेकर, गजानन चोरे, सागर गरुड, विलास मोटघरे, बंटी माकोडे, सतीश देशमुख, राहुल कोरडे, दिनेश मारोटे, बबन वानखडे, शेख रशीद यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज वीरेंद्रदादा, माननीय आमदार, माजी आमदार वीरेंद्रदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त चांदूरला एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन, विद्यार्थी मार्गदर्शन आणि लोकांना मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भव्य दिव्य कार्यक्रम होता. सर्वप्रथम माजी आमदार वीरेंद्रदादा जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमातून एक त्यांचा जो कार्यकर्त्याचा जो उत्साह होता तो प्रचंड होता आणि सोबतच जे ज्वलंत प्रश्न सध्या या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि सरकारनं जे जे अन्यायकारक कायदे आणि निर्णय घेतले हे सर्व लोकांच्या मनगुटीवर कसे बसले आहे याबाबत लोकांच्या डोळे उघड या कार्यक्रमातून मी केली आणि एक विद्यार्थी लोकांचा प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमात भेटला. त्याच्याबद्दल मी चांदूर रेल्वेवासी आणि हा जो धामणगाव चांदूर रेल्वे मतदारसंघ आहे इथल्या सर्व लोकांचे मी आभार आणि धन्यवाद देतो.
AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.